नमस्कार मित्रांनो, जसे की आपल्याला माहिती आहे, चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून kolhapur Mumbai ही एक नवीन रेल्वे सुरू होत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच गाडीचा Mumbai ते kolhapur असा परतीचा प्रवास, ती Mumbai तून किती वाजता सुटते, kolhapurमध्ये किती वाजता पोहोचते, Mumbai ते kolhapur हे आपल्या प्रवासामध्ये ती कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवरती थांबते, या सर्वांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडी नंबर झिरो चौदा सतरा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur special fare festival special ही एक मेल एक्सप्रेस आहे. ही गाडी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुरू होणार आहे. तर या गाडीचे शेवटचे अरायवल छत्रपती शाहू महाराज टर्मिनस kolhapurवरती अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. मित्रांनो, ही एक विकली एक्सप्रेस आहे. ही गाडी प्रत्येक गुरुवारी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुटणार आहे. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस kolhapurला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी पोहोचणार आहे. Mumbai ते kolhapur हे पाचशे अठरा किलोमीटरचे अंतर ही गाडी तेरा तास पन्नास मिनिटांमध्ये दहा हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी सदतीस किलोमीटर असणार आहे. मित्रांनो, आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येणार आहेत. एकूण वीस कोचची ही गाडी आहे. यामध्ये सेकंड ए सीचा एक कोच, सी सी एक कोच, थर्ड ए सीचे चार कोच, स्लीपरचे दहा, जनरलचे तीन आणि एस एल आर दोन असे मिळून एकूण वीस कोचची ही गाडी असणार आहे. आता मित्रांनो, आपण या गाडीचे Mumbai ते kolhapur दरम्यान रेल्वे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक गुरुवारी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुटते. तर कल्याण जंक्शनला ही गाडी दुपारी तीन वाजून सदतीस मिनिटांनी पोहोचते. कल्याण जंक्शनवरती या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी लोणावळा स्टॉप घेत संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी पुणे जंक्शनला पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढे रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांनी जेजुरी स्टॉप घेत रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी गाडी लोणंद जंक्शनला पोहोचते.
लोणंद जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी गाडी लोणंद जंक्शनवरून पुढे साताऱ्यासाठी निघते. रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी साताऱ्याला पोहोचते. सातारा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी गाडी सातारावरून पुढे कराडसाठी निघते. रात्री अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांनी गाडी कराडला पोहोचते. कराड रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी गाडी कराडवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढच्या प्रवासात रात्री बारा वाजून तीस मिनिटांनी किर्लोस्करवाडी स्टॉप घेत मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांनी गाडी सांगलीला पोहोचते. सांगली रेल्वे स्टेशनवरती या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून तेरा मिनिटांनी गाडी सांगलीवरून पुढे मिरज जंक्शनसाठी निघते. मध्यरात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. मिरज जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून पन्नास मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनवरून पुढे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस kolhapurसाठी निघते. शेवटी पाचशे अठरा किलोमीटरचा प्रवास करत पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी गाडी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस kolhapurला पोहोचते.
तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर झिरो चौदा सतरा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ते छत्रपती शाहू महाराज terminus Kolhapur special fare festival special या गाडीची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.